नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सर्वांचे गुरु अँड मम्मीच्या म्हणजेच आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून परत एकदा स्वागत आहे. तर आज खूप दिवसांनी आपला व्लॉग येत आहे आणि सकाळी सकाळी ना माझी अशी देवपूजा चालली आहे आणि किती प्रसन्न वाटतं ना सकाळी सकाळी देवापुढे असं दिवा लावल्यावर किंवा संध्याकाळी असं दिवा अगरबत्ती केल्यानंतर घर एकदम प्रसन्न होऊन जातं. घरामध्ये कितीही कशाही महागाच्या वस्तू असू द्या किंवा कितीही डेकोरेशनचे पीस असू द्या, परंतु जेव्हा ना मंदिरापुढे असं दिवा अगरबत्ती होते ना तेव्हाच घराला रोषणाई आल्यासारखं वाटतं. जसं आपण मंदिर घेतलं ना तेव्हापासून ना फक्त एक दोनच मंदिराचे व्लॉग आले असतील, त्यानंतर मी एकही व्लॉगमध्ये टाकलं नव्हतं. कारण मला ना म्हणजे मी वाट पाहायचे की एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी निवांत अशी मी देवपूजा करेल आणि कोणाला तरी त्याचे मस्त व्हिडिओ काढायला लावेल, परंतु तो दिवस काय आलाच नाही. आणि आज देखील मी माझं मीच म्हणजे व्हिडिओ काढते आणि माझी मीच देवपूजा करते, तर किती प्रसन्न वाटत होतं ना. आणि माझी देवपूजा झाली आणि त्यानंतर ना नाश्त्याला हे बघा कॉफी, पोहे आणि पपई अशा प्रकारे खूप सारे प्रकार आज नाश्त्यामध्ये होते. मला तर जास्त करून पोहे एवढे आवडतच नाहीत, कारण खूप आता कंटाळा आलाय सारखे सारखे पोहे खाऊन. आमच्यातनं नाश्त्याला तेच असतं, इडली काय मिस्टरांना आवडत नाही. मग ते असल्यावर ते ज्या दिवशी कामाला असतील त्या दिवशी आम्ही इडली बनवत असतो, सुट्टीच्या दिवशी मात्र पोहेच असतात. मग आज थोडेसे पोहे होते आणि त्यानंतर पपयासुद्धा होत्या, मग त्याच खाल्ल्या. तर ह्या साहेबांचे बघा इथे काही ना काही म्हणजे कुटाणे चालूच असतात. सुट्टी लागल्यापासून ना यांचं हेच चालू आहे घरातून. आणि आता पावसाळ्यामुळे ना सर्व ओलं ओलं झाले, त्यामुळे यांना खोदायला सुद्धा खूप सोपं पडते. त्यामुळे ते उठले की घरातील ना म्हणजे टिकाऊ खोरं घेऊन जातात आणि ते काम चालूच असतं त्यांचं. आणि इथे मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना मी हुलग्याची भाजी बनवायला घेतली होती, कारण मिस्टर 2 दिवसांपासून म्हणत होते हुलग्याची भाजी बनव म्हणून. आणि नाश्ता करायच्या अगोदर मी ते टाकून गेले होते आणि हे बघा मोबाईल बघायच्या नादात ना ती भाजीच करपून गेली. मी बाहेरच्या घरात होते आणि मला ते म्हणजे आवाजच आला नाही. मी गॅस चुकून मोठा ठेवला होता आणि त्यामुळे भाजी बऱ्यापैकी खाली लागली होती. मग वरची वरचीच तेवढी बाजूला काढली आणि त्यानंतर चपात्या लाटायला घेतल्या. आणि आज रविवार असून देखील ना माझं काम आज खूप लवकर होतं आहे असं मलाच वाटते, कारण दर रविवारी ना रविवारी म्हणून आपण निवांत उठत असतो आणि त्यानंतर मग बाकीच्या सर्वच कामांना खूप जास्त उशीर होतो. पण आज मिस्टरांनी खूप जास्त गडबड केली, कारण आज आम्हाला TV आणायला जायचं आणि माझ्यापेक्षा जास्त उत्सुक तर मिस्टर आणि गुरु हे दोघंच आहेत. कारण ना जसजसं वय वाढत जाईल किंवा आपण जेव्हा मॅच्युअर होईल ना तेव्हा प्रत्येक गोष्टीचं ना इम्पॉर्टन्स हे जरा वेगवेगळ्या पद्धतीने असतं प्रत्येकाचं. कारण जेव्हा आपण लहान असतो ना तेव्हा टीव्हीची एवढी जास्त क्रेविंग होती की खूप म्हणजे खूप नवल वाटायचं. आपण दुसऱ्याच्या इथं म्हटलं तरी म्हणजे आपल्या काळात तर तसंच होतं बऱ्याच जणांचं की आपण दुसऱ्यांच्या इथे जाऊन TV पाहायचो आणि तेव्हा खूप नवल वाटायचं आणि त्यात स्वतःच्या घरात TV आणणे म्हणजे खूप मोठी गोष्ट वाटायची. पण आता सध्या आम्हाला त्याचं एवढं काहीच वाटत नाही.
आपल्या काळात टीव्ही घ्यायचं म्हटलं तर आपले वडील म्हणायचे की कोण बघतं तेव्हा टीव्ही, कोणाला टाईम असतो किंवा कोणाला एवढी हौस आहे टीव्ही बघायची, पण पोरांसाठी घ्यायची. आणि तेव्हा ते वाटायचं यांना कशी टीव्ही पाहू वाटत नाही. पण आता जेव्हा आपण आईवडील म्हणून होऊ ना तेव्हा खरंच आपलंसुद्धा म्हणजे हेच म्हणणं असतं. आणि आमचंसुद्धा तसंच होतं. आम्हाला दोघांनाही म्हणजे एवढी काही टीव्ही पाहण्याची इच्छा नव्हती, फक्त मिस्टरांना गुरुसाठी घ्यायची होती आणि आपल्या घरामध्ये म्हणजे कसं एक वस्तू म्हणून आणण्यासाठीच खरं तर टीव्ही घ्यायची होती. कारण ना आमच्या घरातील हा पहिलाच टीव्ही असणार आहे. आमचं जसं लग्न झालं होतं ना तेव्हा एकदा मिस्टर म्हणले होते की घ्यायचं का म्हणून, की तुला घरी बोर वगैरे होत असेल तर टीव्ही घेऊन टाकूया. परंतु आता कसं आहे ना, मोबाईलचा जमाना आलेला आहे आणि अँड्रॉइड मोबाईल आहेत, त्यामुळे आता टीव्हीची खरंच गरज लागत नाही कोणालाच. आम्हालासुद्धा एवढी टीव्ही पाहण्याची इच्छाच होत नाही आता. परंतु आता गुरुसाठी ती घ्यायची आहे. गुरुला इतरांच्या घरात बघून मग तो सुद्धा सारखा म्हणत असतो. आणि आता wagholiमध्ये ना offer लागली होती 9 तारखेपासून 19 तारखेपर्यंत, म्हणजे 9 जून ते 19 जूनपर्यंत offer होती. पण आता सध्या देखील ते चालूच आहे आणि खूप स्वस्त टीव्ही, मोठ्या मोठ्या LCD खूप स्वस्त भेटत होते आणि ऑफरमधून आम्ही पहिल्यांदाच टीव्ही घेणार आहोत. मोठ्या अशा इलेक्ट्रिक कोणत्या वस्तू घ्यायच्या म्हटलं तर आपण ब्रँडेड वस्तूंनाच प्रेफर करतो अगोदर. माझंसुद्धा तसंच म्हणणं होतं, कारण ते जास्त दिवस टिकतात असं वाटतं आणि ह्या ऑफरमधल्यांचं काही खरं नसतं असं मला वाटायचं. परंतु मिस्टरांचं म्हणणं होतं की टीव्ही छान आहेत, मी पाहून आलो आहे. आणि मला पण अगोदर त्यांनी बोलवलं होतं एका शॉर्ट व्हिडिओमध्ये, मी ते सांगितलं होतं आणि पाहिलं होतं. मग एवढं काही मला म्हणजे तसं काय म्हणजे वाटत नव्हतं, परंतु त्यांचं म्हणणं होतं की घेऊनच टाकूया, कशाला लागली offer तर. म्हणून मग त्याच्यासाठी आम्ही हॉलमधील हे जे काही पसारा होता ना, ठिकी वगैरे, ते सर्व म्हणजे अगोदर काढून घेतलं. हॉल पूर्ण रिकामा केला, जेणेकरून आता ते छान वाटेल टीव्ही वगैरे लावल्यानंतर. आणि त्यानंतर आपण पूजा करायला वगैरे लेडीज बोलवतो तेव्हा हा पसारा दिसू नये. आणि त्याच्यासाठी ना कोट्या होत्या घरामध्ये, परंतु त्यात थोडेसे गहू होते आणि त्यात किडे झाले होते, म्हणून मी ते आजपर्यंत ओतले नव्हते. परंतु आज ते सर्व रिकामं केलं आणि ते सर्व हॉल पूर्ण एकदम स्वच्छ करून घेतला. आणि आम्ही wagholiमध्ये आलो तर हे बघा, बाजार तळापाशी ना हे टीव्हींची offer लागली होती. अजून सध्या आहे, कोणाला जर घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि मला ना टीव्हीचा पूर्ण व्हिडिओ घ्यायचा होता, परंतु त्याच्या अगोदर गुरुला icecream खायची होती, म्हणून मग मी icecream घ्यायला गेले. तोपर्यंत टीव्ही देखील मिस्टरांनी रिक्षामध्ये ठेवून घेतला. लहान मुलांना किती कौतुक असतं ना अशा गोष्टीचं, आपण देखील तसंच करायचो. आणि हे बघा, गुरुने देखील ना त्याच्या मित्राला बोलवून आणलं होतं, आमच्या टीव्ही आलाय बघायला चल म्हणून. आणि दोघे देखील उड्या मारत होते आणि त्यांचं भीतीच वाटत होती, कारण त्यांचा काचा तोडायचा रेकॉर्ड खूप मोठा आहे. त्यानंतर खूप जास्त भूक लागली होती म्हणून नाश्त्याला ना येताना थोडेसे समोसे आणले होते, या दोघांनी खाल्ले होते आणि मी खायला घेतले तर ते फक्त ना व्हिडिओ पुरतेच माझ्या ट्रेमध्ये राहिले. मी खायला घेईपर्यंत तोपर्यंत या कार्टूनने उचलून देखील घेतले. म्हटलं जाऊ दे आता, मग फक्त कॉफीच तेवढी पिली. आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि तोपर्यंत या दोघांचं असं टीव्ही लावायचं चाललेलं होतं.
जिथून टीव्ही घेतली ना त्यांचा देखील माणूस येणार होता टीव्ही बसवायला, पण अगोदर त्यांनी 300 रुपये सांगितले होते. त्यानंतर म्हणजे ॲड्रेस वगैरे सांगितल्यानंतर 500 रुपये बोलले आणि जेव्हा घरी आल्यानंतर फोन केला ना तेव्हा तर म्हणले तुमचं घर खूपच लांब आहे. मग आम्हाला वाटलं की त्यांना अजून जास्त अपेक्षा आहे की काय. मग तोपर्यंत येशूचे पप्पा होते, ते म्हटले चला आपण ट्राय करू. त्यांनी देखील त्यांचा घरी टीव्ही असंच त्या स्वतःच्या घरी बसवलं होतं. मग ते म्हटले की बघू आपण ट्राय करून जमेल म्हणून. मग दोघांनी मिळून असं बसवलं. तसं तर नाही जमण्यासारखं काही नव्हतं, पण त्याचं ना माप वगैरे चुकू नये असं वाटत होतं. आणि संध्याकाळी 8च्या नंतर टीव्ही बसवला होता, त्यामुळे प्रत्येक लेडीजला ना आपापल्या घरी म्हणजे स्वयंपाकाची घाई होती, त्यामुळे पटापट पूजा केली. त्याचा काही व्हिडिओ काढता आला नाही. आणि अशा प्रकारे मग व्यवस्थित म्हणजे आपला टीव्ही वगैरे सेट झाला आणि आपल्या पूर्ण हॉलचा लुकच बदलून गेला, एकदम छान वाटत आहे आता. सॉरी, तसेच आपल्याला म्हणजे टीव्हीचं प्राईसच सांगायचं राहून गेलं. तर ही टीव्ही ना 43 इंच टीव्ही आम्हाला फक्त आणि फक्त 16,000 रुपयामध्ये भेटली. तसेच यापेक्षाही मोठ्या टीव्ही तसेच यापेक्षा छोट्या देखील टीव्ही तिथे उपलब्ध आहेत. कोणाला घ्यायचे असेल तर wagholiच्या बाजारतळापासून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब.